फिरवा फिरवा त्याला. चिकू. चिकूला आता चाललंय कोल्हापूरला चिकू.
ह्याच्यातनं येतेस? चिकू चिकू ए, लड्डू.
डेकॅथलॉनमध्ये आलेलो आहे आम्ही सगळं सामान बघायला. गाडी आल्या.
हा.
अरे, चहा प्यायला लागल्या.
चहा प्यायला आणि पहिल्यांदा ह्याच्यात त्यामुळे म्हणलं. हा पिताय आणि कसा ठेवतोय बघा त्याच्या.
ऍक्सिडेंट झालेला आहे समोर. काय नाही, ऍक्सिडेंट होतच राहतं, लागलं नको पाहिजे. सांडलीस तेवढा आहे.
गरम आहे.
गरम आहे, गरम आहे. निघलेली आहे आमची गाडी. झालेले आहे, पोट साफ झालेलं आहे चिकूचं. तो नसीब.
मी आता जाणार 8 दिवसांनी जाणार. होय. नाही, साधीच आहे.
चहा प्यायला लागले त्यांनी. चहा प्यायला लागले.
ब्लॉगिंगचं भयानक वेळ आहे. याच्यात मग हे आहे.
चहा पित आहे.
चाय चाय थंड.
चहा प्यायला लागल्यात सगळेजण.
हे मी केलं.
काय करलेस ते?
काय केलं? हे मी केलं.
डेकोरेशन सामान काढत आहे.
हे माझ्या मी लग्नाच्या आधी हे केलेली.
हे लग्नाच्या अगोदर.
होय, लग्नाच्या अगोदर केलेली. ही पाठीमाग लटकवायला केलं असं.
अच्छा अच्छा. काय करलेस रे विराट? मम्मी काय करल्या? मम्मी, आई काय करल्या? दिल नाही आम्हाला तिकडे.
मग हा छोटा आहे, आपला मोठा होता.
मग घेऊन जा ते. आण तिकडे नाही. हम्म? माझ्याकडनं काय सर आहे ना, म्हणून मी परत दिलेलं आहे तिला.
तुला गरम होतंय.
काय वाले तिला? गरम होते म्हणून फॅन लावलेला आहे.
डोकं तापलंय.
विराट
चिकू, चिकू, काय झालं चिकू?
तर मोडते म्हणून सांगितलं ना तुला ते. कशाला उगाच बघ ते आता मोडलाच की नाही, अवघडच आहे ते, मिळत नाही एकतर. काढ ते निवांत, सांग तिला शिन्य आता.
घरात परत नाही.
हे बघ निघना पण त्या अडणं.
इकडं आणते. हे बघा.
कांदा मी काढतो सर, राहून दे. असं का आणखी निवांत निघालं. बघा पसारा केलेला आहे शिनीनं.
काय करायचं बाळाला पण देत नाही, माझं काय करायचं?
आणि हा.
मारू काय चिटक
अय,
ला त्याला बारका झालेला मारू काय? बाळ पण दिसलाय, दोघे पण दिसलाय का दाजी?
Good boy.
दाजी व्यवस्थित दिसलाय सा.
दिसाले ना?
बरोबर आहे का? बघा.
गुड. काय केलं? आता थांब, तू माझा पोट भरला ना. दाबू का? हे दाबलं नाही. दात कुठे आहे? दात दाखव, दाखव लोकांना, दाखव दाखव प्रेक्षकांना. किती अशी पाहिजे दात, गोरी गोरी. तू क्रीम रोल खाल्लास का नाही सांग? मी आणलं किती खाल्लास? दंडवून नको, सगळं खाल्लास का नाही? पप्पा मम्मीच काय दिलं नाही सांग तू. तू तिकडे कुठं बघायला, माझ्याकडे बघायचा. एक खाल्ला खरं ते मग बाकी बाकी पप्पा मम्मीच काय दिली? सगळं संपलं असं दे की मला. मला हं? काय लावलीस ते?
ते हेडफोन लावला.
भजन लावलीस का काय?
होय.
कार्य करणार सर तू? हा ईशान काय करलायस?
हो.
<laughs>
बघू मला कसं दिसतंय. चांगलं दिसतंय.
नाही, एकदम बकास दिसते. मंडळी, गणेश चतुर्थीचं डेकोरेशन चालू आहे आणि सासरवाडीमध्ये मॅडमासनी हेल्प करताय. आमच्या घरातलं अजून राहिलेच डेकोरेशन करायचं आणि ह्यांच्या घरातलं करायला लागलोय मी.
चांगलं झालं ना. ह्यांचं काय तयार आहे.
तयार बियार काय नाही यांचं, तिथं जाऊन तयार करायला सगळं आम्हाला. आता पसारा बघा, एवढा काय हे नाही, जास्त नाही एवढा.
गणेश हे गणपतीचं डेकोरेशन करताना बोलवतो.
तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. शुभरात्री.
शुभरात्री.
Signing off.